नागपुरातल्या हुडकेश्वर पोलीस ठाणे हद्दीत रोटकर लेआउटमध्ये एका व्यापाऱ्याच्या घरी झालेल्या दरोड्याचा गुन्हे शाखेच्या पथकानं पर्दाफाश करत 6 दरोडेखोरांना अटक केली आहे. टीप देऊन हा दरोडा घडवून आणल्याचं सिद्ध झालंय. पोलिसांनी दरोडेखोरांजवळून रोकड, मोबाईल आणि दुचाकी जप्त केल्या आहेत. आणखी 4 ते 5 दरोडेखोर अद्याप फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. हुडकेश्वर पोलीस ठाण्याअंतर्गत न्यू ओमनगर रोटकर लेआउटमध्ये सशस्त्र दरोडेखोरांनी दुरुक्कर कुटुंबाला ओलीस धरून 8 लाख रुपयांची रोकड लुटून नेली. गुन्हे शाखेच्या घरफोडी प्रतिबंधक पथकाने या प्रकरणाचा पर्दाफाश करून 6 दरोडेखोरांना अटक केली. पोलिसांनी त्यांच्याजवळून 5,10,000 रुपये रोख, 6 मोबाईल आणि दुचाकी असा मुद्देमाल जप्त केला आहे. टीप देऊन हा संपूर्ण प्रकार घडवून आणल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. मात्र या प्रकरणातील 4 ते 5 आरोपी अद्यापही फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. सुमित घोडे, जयंत कांबळे, शेख अमीन असलम, शेख सत्तार, निखिल उर्फ हिमांशू कैथवास, मंगेश झलके आणि अल्ताफ अहमद खान अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. या गुन्ह्याचा सूत्रधार जयंत कांबळे आहे. फिर्यादीच्या घरात 7 कोटी रुपयांची रोकड आणि अर्धा पोतं सोनं असल्याची टीप आरोपींना मिळाली होती आणि या टीपच्या आधारे हा दरोडा त्यांनी घडवून आणला. CCTV footage आणि आरोपींचे जुने गुन्हेगारी रेकॉर्ड या आधारे पोलिसांनी त्यांना अटक केली. अटक करण्यात आलेल्या सर्व आरोपींना पुढील कारवाईसाठी हुडकेश्वर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे.